निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हां, बोला ताई.
हा, मगाशी फोन केला होता ताई मी तुम्हाला.
अच्छा, अच्छा. काही काम होतं का?
हो. हा, नाही काम, असंच अनुभव शेअर करायचा होता म्हणून.
अच्छा, आता आहे का वेळ मग?
हा, हो, करते करते.
बरं, बरं.
हा, ते मागं पण मी 2-4 अनुभव शेअर केले ना तुम्हाला.
हां, हां, हां. कुठून बोलताय ते सांगू शकता?
हा, पुण्यातून बोलते ताई. आता नाही का देवीचा पण अनुभव आला ताई तुम्हाला शेअर केलेला.
अच्छा, नाव माहित आहे ताई मला, नाव पण माहित आहे. फक्त तुमच्या तोंडून मला ऐकायचं असतं.
नाही, नाव नाही सांगू शकत म्हणून तर ना.
बरं, बरं, बरं. सांगा काय अनुभव आला?
हा, नाव आलंच असेल त्याच्यावर. हा, मी असं स्वामींना प्रार्थना करत होते की नाही का, म्हणलं स्वामी मला म्हणलं किती जणांचे अनुभव येतात, म्हणलं मला तर काहीच असा अनुभव येणार सांगा नाही तुम्ही नाही का, किती जणांबरोबर बोलता म्हटलं तुम्ही स्वप्नात येऊन सांगता.
हां.
तर म्हणलं माझी तिळा एवढी जरी सेवा असेल खरी केलेली तर म्हणलं तुम्ही मला काहीतरी दाखवता ना.
हं.
तर मग मी म्हणायचे ना, मला प्रदीप दादांचा आहे ना मला असा फोनच लागत नसायचा.
हं, हं. हां, हां, हां.
<clears throat> आता महिना होत आला ताई. आणि मग मी संध्याकाळी स्वामींना बोलले का, तर मी मॅसेज केलेला होता दादांना, तर दादांनी मॅसेज पण नव्हता पाहिलेला.
हं. हां.
आणि मग सकाळच्या पारी ना 7:30 वाजता दादांचाच मला फोन आला ताई.
अरे बापरे!
हो, दादांचाच मला फोन आला. म्हटले ताई बोला. तर म्हटलं हा दादा मी तुम्हाला फोन केला होता, म्हटलं की मी असे आजारी असते म्हणलं, मला तुम्हाला नाही का मी सांगितलेलं माझा प्रॉब्लेम, मला तो मणक्याचा खुब्याचा त्रास आहे म्हणून, आणि हा आणि ते मुलाचं लग्न जमत नाही त्यासाठी.
हो, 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 हो. हं.
तर मग मी दादांना सांगितलं, तर दादा म्हणले ताई तुम्ही 4 गुरुचरित्र वाचा नाही का, आणि त्या ह्याच्यासाठी आरोग्य सेवा दिली होती माझ्यासाठी नाही का.
हं, हं, हं. हं, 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 हं.
तर <clears throat> मग मी दादाने सांगितलं, म्हणलं दादा मला ना त्या डॉक्टरने ऑपरेशन सांगितले, मी माझा सगळा प्रॉब्लेम सांगितला नाही का, मला खरं काय आहे ते माझं, हा काय दुखतं कसं काय ते.
हां, हां, हां.
तर मग दादा म्हटले की हो बरोबर आहे म्हणले माऊली, तुम्ही ऑपरेशनच करून घ्या नाही का.
हो का?
बरं म्हटलं, हा दादांनी सांगितलं मला ऑपरेशन करा म्हणून तुम्ही.
हां, हां.
हा म्हणजे माझ्या मनातच नव्हतं ना अगोदर की मला ऑपरेशन करायचं म्हणून.
हां, हां.
हा मी म्हणलं ज्यावेळेस मला स्वामी किंवा दादा सांगतील ना तेव्हाच मी तयार होईल ऑपरेशनला, तोपर्यंत मी नाहीच म्हणत.
बरोबर आहे.
हा मग त्या दादांनी असं सांगितल्याच्या नंतर मी दादांना परत
हं.
असा आहे म्हणून, म्हणजे ते खुब्याचा त्रास मला
हां.
होते, दादांचा फोन आला तर म्हणून मग मी परत दुपारी आता फोन केला ना, तर दादांना लागला माझा फोन तेव्हा.
अरे बापरे!
हा, मग दादांची बोलली मी दादांना.
हां.
मग त्यानंतर
ताई तुमचा आवाज ब्रेक होतोय हां.
होतोय
हां, ब्रेक होतोय. हां, मग दादांना फोन लागला मग?
आता आता
हॅलो.
हॅलो, आवाज येतोय आता?
हां. हो, हो. दादांना फोन लागला मग?
येतोय. हो हो, लागला होता दादांना फोन. मग मी सांगितलं ना, मग तर मग दादा म्हटले की हा नाही म्हटले ताई तुम्ही ते करूनच घ्या म्हटले, ऑपरेशन नाही का.
हं.
म्हणले तसं हे करू ऑपरेशन, म्हटलं ठीक आहे मग दादा. आणि मग त्याच्यावरती तो एक महिना झाला, पण तुम्हाला ते दिवशी मी अनुभव तो शेअर करायचा होता, पण तुमचा फोनच लागला नाही मला परत नाही का.
हां. अच्छा, अच्छा.
आणि हा तुमचा फोनच नाही लागला परत, फोन पण नव्हता उचलला तुम्ही. म्हटलं आता तुमचं पण नाही का मागं सारखं ते ह्याचं असते ना अनुभव शेअर करायचं पण, आणि गडबड पण असती, घरातली पण असते ना माणसाचं.
हं, हं, हं. हो, संसार म्हटल्यावर सगळंच येतं.
हा हा. मग दुसरा मला असा परत अनुभव आला 15 दिवसापूर्वी की माझा मुलगा आहे ना गाडीवरती तिकडून आमच्या तिकडनं येत होता नाही का, आणि 2-3 मुलं होती, मागं एक डंपर होता टँकर.
हां, हां. हं.
आणि मी स्वामींना सांगत असते ना सगळ्या मुलांचं रक्षण करा, घरावर काही संकट येऊन देऊ नका, असं मी बोलत असते स्वामींशी.
हं, हं.
तर ताई पोराने संध्याकाळचं येत होता तिकडनं कामावरून नाही का, म्हणजे सुट्टी होती त्याला, सोमवारची सुट्टी असती, तर उद्या 15 दिवस होतील.
हं. हां. हं.
आणि तिकडनं येत होता, तर येता येता आहे ना 3 मुलं आली होती एका गाडीवर, त्या पोरांनी ना त्याला ठोकलं मागून ना, गाडीला धडक दिली.
हां. अरे बापरे!
एवढं जोरात धडक दिली ना तर ते गाडीत एवढी लुचकान होते झाली तर पोराला काहीच लागलं नाही. आणि मागं ते पाण्याचा नाही का टँकर डंपर असतो तसला ते होतं, आणि पुढं पण गाड्या मागं पण गाड्या, एवढं जोरात धडक दिली.
हां. अरे बाप
हा ती पोर पण पडली, एवढी जोरात धडक दिली त्यांनी.
हं, हं.
पण ताई स्वामींनी ना त्याच्यातून वाचवलं बघा, त्याला काहीच कुठंच दाखल नाही लागला त्याला अजिबात.
बापरे! बघा.
हो, एवढं जोरात गाडी पडली ना त्याची,
नाहीतर किती मोठं ॲक्सिडेंट झालं असतं ते.
लय मोठा ऍक्सिडेंट झाला ताई त्याचा.
हो.
पण त्याला कुठं काहीच लागलं नाही. म्हणला आई मला काहीच नाही लागलं.
खरंच स्वामींची कृपा आहे.
हा
स्वामींची कृपा ताई.
हो, मी स्वामींचं ना मग करते ना मी 14वा अध्याय वाचते ताई.
हां.
माझी 22 पारायण झाली ताई स्वामी संस्कृत नाही का आपलं, हा 22 पारायण केली मी.
गुरुचरित्राचे? हां.
गुरुचरित्र दादांनी सांगितलं होतं ना ताई, तुम्हाला आहे ना ते दादांनी सांगितलं, पण आता मला ते एवढं वेळ बसायला जमत नाही ना असं.
हं.
मग मी काय केलं, संक्षिप्त गुरुचरित्र असतं ना ताई,
हां, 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 हां. हो, हो.
मग ती 4 पारायणं केली मी.
अरे वाह!
हा, ती संक्षिप्त गुरुचरित्रच आहे ना, ती 4 पारायणं केली.
हं.
ही 22 पारायणं झाली माझी. गुरुवारच केले ना मी डायरेक्ट.
हो, हो.
11 गुरुवारचे माझे डायरेक्ट आहे ना 21 गुरुवार केले मग मी. 22 पारायणं झाली माझी ती, आणि हे पण 4 झाली.
अरे वाह!
आणि रोज मी आहे ना घोराष्टक वाचते, परत 14वा अध्याय आहे ना आपला गुरुचरित्रातला नाही का ते, तो पण वाचते.
हां, हां, हां.
अशी मी सेवा करते, मग जपमाळ करते.
हं.
ह्याची आपली स्वामींची एक जपमाळ करते, गोरक्षनाथाची एक करते, देवीची एक करते. मी 5 माळा करते ताई अशा.
अरे वाह! नाही, खूप छान. आणि मग तुमचं ऑपरेशन झालं?
नाही ना, करायचे ताई अजून नाही, ते घराचं काम चालू आहे ना अजून, मुलाचं पण लग्न येत असतं पाय ना, अजून कुठून काही जमा नाही ताई.
हां, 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 हां. होईल, होईल.
त्याचीच मला एक चिंता आहे अजून. हा होईल. तुमच्या बोलण्यात इतकी पॉझिटिव्हिटी आहे ना ताई, मला खूप तुमचं नाही का असं आधार वाटतो ना की नाही का एखाद्या बहिणीसारखा असा.
<laughs> <laughs> स्वामी करून घेतात, आपण कोणी नाही ताई.
हम्म. हा नाही बरोबर आहे ताई, तुम्ही असं इतकं समजून सांगता ना की खरंच दोन शब्द जरी असं समजून नाही का मानसिक आधार देता ना तुम्ही कोणाला पण.
नाही का? हो, हो.
आणि मी तुमचे इतके अनुभव ऐकत असते ना, सारखे सारखे अनुभव ऐकत असते.
<laughs>
हा चॅनलवरचे तुम्ही स्वामी ओमच्या म्हणून चॅनल आहे ना आता,
हां, हां, हां. मी शेअर करते हां ताई.
त्याचे सारखे. हो चालेल चालेल ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.